चोवीस तारखेपासून सर्व मराठा समाजाने आंदोलन सुरू करावे असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. त्यांनी नेमकी आंदोलनाची दिशा कशी दिली आहे ते पाहूयात. चोवीस तारखेपासून सर्व मराठ्यांनी आंदोलन सुरू करा. महाराष्ट्रभर गावात शहरात चोवीस तारखेला रास्ता रोको आंदोलन सुरू करा. आंदोलन सकाळी साडेदहा वाजता सुरू करा. ज्यांना सकाळी जमलं नाही त्यांनी दुपारी चार ते सात रास्ता रोको आंदोलन करा. कोणाची गाडी फोडायची नाही, जळून देखील द्यायची नाही, पण गाडी पुढे देखील जाऊ द्यायची नाही असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. सकाळी साडेदहा ते एक वाजेपर्यंत रास्ता रोको आणि दुपारी चार ते सात वाजेपर्यंत रास्ता रोको करा. जर पोलिसांनी अडवले, गुन्हे दाखल केले तर सगळ्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन बसा. रोज निवेदन द्यायचे, सगळे सोयरे यांची अंमलबजावणी करा. शासकीय पदावर असणाऱ्यांनी आमच्या दारासमोर यायचं नाही. निवडणूक मराठा आरक्षण मिळेपर्यंत घेऊ नये. त्याचप्रमाणे आम्हाला आचारसंहितेचं पालन करायचं आहे. जर निवडणूक घेतली तर प्रचारासाठी आलेल्या गाड्या आपल्या कोठ्यात नेऊन ठेवायच्या आणि निवडणूक झाल्यावर त्या गाड्या नेऊन द्यायच्या. चोवीस ते एकोणतीस तारखेपर्यंत सगळ्या वृद्ध मराठ्यांनी आमरण उपोषणाला बसायचे. त्यांना काही झालं तर ती जबाबदारी ही पूर्णपणे सरकारची असणार आहे अशी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाची घोषणा केली आहे.